बहुचर्चित मराठवाडा दौऱ्यानंतर राज ठाकरे आता विदर्भ दौऱ्यावरती आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने राज ठाकरेंचा हा दौरा सगळ्यांच्या चर्चेचा विषय ठरलाय. 21 ऑगस्ट पासून सुरू झालेला हा दौरा 26 ऑगस्ट पर्यंत चालणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे यावेळी राज ठाकरेंनी पूर्व विदर्भावरही लक्ष केंद्रित केलंय. गोंदिया, भंडारा, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, अमरावती, नागपूर, वाशिम, अकोला या जिल्ह्यांना राज ठाकरे भेट देणार आहेत. या दौऱ्यादरम्यान विदर्भातील ज्या विधानसभा जागांवर सक्षम उमेदवार आहेत त्या जागांवर राज ठाकरे आत्ताच उमेदवार घोषित करू शकतात. मागील मराठवाडा दौऱ्यादरम्यान राज ठाकरेंनी राज्यातील 4 विधानसभा जागांवरती आपले उमेदवार घोषित केले होते. त्यामुळे विदर्भातील 62 विधानसभा जागांपैकी किती विधानसभा जागांवर राज ठाकरे मनसेचे उमेदवार घोषित करतात यावरती सर्वांच्याच नजरा आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे भंडारा आणि अनेक ठिकाणी राज ठाकरेंचा पहिलाच दौरा असणार आहे. या दौऱ्यादरम्यान राज ठाकरे नेमकं कोणतं उद्दिष्ट ठेवून मैदानात उतरलेत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि सोबतच मनसेची विदर्भात नेमकी किती ताकद आहे यावरही प्रश्नचिन्ह आहेच. पण या सर्वांच्या पलीकडील काही प्रश्न म्हणजे 2019च्या विधानसभा आणि 24च्या लोकसभा निवडणुकीत विदर्भात वेगळं चित्र पाहायला मिळालं होतं. या दोन्ही निवडणुकीत भाजपची पिछेहाट झालेली पाहायला मिळाली होती आणि काँग्रेसने अनपेक्षितपणे कमबॅक केलं होतं. अशा वेळी राज ठाकरे नेमकं कोणतं राजकीय गणित बदलणार याचेही आराखडे बांधले जात आहेत. त्यामुळेच मनसेच्या ताकदीसोबतच मनसे विदर्भात ऍक्टिव्ह झाली तर कुणाला फायदा होणार आहे, मनसेमुळे विदर्भात काय गणित बदलू शकणार आहेत, या सर्व प्रश्नांची चर्चा करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी mohini jadhav आणि तुम्ही पाहताय lagavbatti. तर राज ठाकरे यांनी गोंदियातनं आपल्या दौऱ्याची सुरुवात केली आहे. त्यानंतर पूर्व विदर्भात त्यांचा दौरा असेल. पूर्व विदर्भात विधानसभेच्या 28 विधानसभेच्या जागा येतात आणि या जागांवर सातत्याने काँग्रेस विरुद्ध भाजप अशीच थेट लढत होत आली. काही पॉकेट्समध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीने शिरण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांचं अस्तित्व तेवढ्यापर्यंतच मर्यादित राहिलं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिवसेनेला अगदी बाळासाहेबांच्या काळातही या ठिकाणी म्हणावं तसं यश आलेलं नव्हतं. शिवसेनेची ग्राउंडवर तेवढी ताकद नसल्यामुळं या ठिकाणी नेत्यांच्या ताकदीवरच पक्षाची मदार असायची. मात्र हे नेते आपल्या सोयीनुसार पक्ष बदलत गेले आणि त्यामुळे शिवसेनेची या भागातली परिस्थिती ही बदलतच राहिली. 1991 मध्ये छगन भुजबळ यांच्यासोबत गेलेल्या पूर्व विदर्भातील आमदारांमध्ये नामदेवराव दोनाडकर यांचा समावेश होता. त्यानंतर दोनाडकरही संपले आणि या भागात शिवसेना खिळखिळी झाली. तर नारायण राणेंसोबत विजय वडेट्टीवार काँग्रेसमध्ये गेलेले. त्यानंतर सेनेला वडेट्टीवारांच्या चिमूर मतदारसंघात त्यांच्या तोडीचा तसा नवा नेता निर्माण करता आला नाही. नागपूर शेजारी रामटेक हा शिवसेनेचा बालेकिल्ला, इथनं लोकसभा निवडणूक जिंकणारे सुबोध मोहिते यांना शिवसेनेने केंद्रात मंत्री केलं, पण तेही काँग्रेसमध्ये गेले. मोहिते यांनी पक्ष सोडल्यानंतर या मतदारसंघात शिवसेनेची ताकद कमी झाली. नागपुरात तर शिवसेनेला एकही आमदार गेल्या 40 वर्षांमध्ये निवडून आणता आलेला नाहीये. पूर्वाश्रमीचे शिवसैनिक आणि सध्या अपक्ष निवडून आलेले रामटेकचे आमदार आशिष जयस्वाल आणि भंडाऱ्याचे आमदार नरेंद्र भोंडेकर बंडखोर शिंदे गटांसोबत आहेत. थोडक्यात काय तर राज ठाकरेंना या भागामध्ये मनसेचा जम बसवायचा असेल तर केवळ मोठ्या नावांवर विसंबून राहून चालणार नाही, तर त्यांना स्वतः असं पक्ष संघटनेचं जाळं निर्माण करावं लागेल आणि त्यातच या भागात मनसेची स्थिती अत्यंत केविलवाणी आहे. पक्षाकडे जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक ते अगदी पंचायत समिती असं स्थानिक स्वराज्य संस्थेचा एकही सदस्य नाहीये. थोडक्यात मनसे विदर्भात दखलपात्रही नाहीये. शिवसेनेपेक्षा कित्येक पटीने मनसेची बिकट अवस्था आहे. राज ठाकरेंमुळे गर्दी जमते, पण त्या गर्दीचा फायदा हा पक्ष विस्तारात होत नाही. त्यामुळे तळागाळात मनसे कुठंच दिसत नाही. असा महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी असलेला कॉमन फिनोमेना इथंही आढळून येतो. राजकीय जमीन शोधून ती कसण्याचं कसब राज ठाकरेंना आतापर्यंत इथं दाखवता आलेलं नाहीये. 2022 मध्येही जेव्हा यातल्या काही भागांचा दौरा राज ठाकरेंनी केला होता त्यावेळी राज ठाकरे विदर्भातल्या या भागांवर विशेष लक्ष देतील असं बोललं गेलं, पण लवकरच त्या चर्चा हवेतच विरल्या. त्यामुळे पूर्व विदर्भात यावेळी तरी राज ठाकरे कोणती वेगळी स्ट्रॅटजी अंमलात आणणार आहेत का यावरती सगळ्यांचं लक्ष आहे. पण पश्चिम विदर्भामध्ये मनसेला प्रॅक्टिकल स्कोप असल्याचं म्हणता येईल. यवतमाळ, वर्धा, अमरावती, वाशिम, अकोला या ठिकाणी काँग्रेस भाजपच्या पलीकडे शिवसेना आणि राष्ट्रवादी या प्रादेशिक पक्षांना स्कोप असल्याचं आतापर्यंत दिसून आलेलं आहे. यवतमाळ, वाशिम आणि अमरावती लोकसभा हे तर काही दिवसांपर्यंत शिवसेनेचे बालेकिल्ले होते. शिवसेनेचं हिंदुत्वाच्या लाईनवरती असलेलं राजकारण इथं चाललं देखील होतं. सोबतच आक्रमक शिवसैनिकांची फळी देखील या भागामध्ये उभी होती. थोडक्यात विदर्भाच्या या भागात हिंदुत्व आणि आक्रमकता घेऊन निघालेल्या राज ठाकरेंना सुपीक जमीन मिळू शकते. पण इथंही ट्विस्ट आहे. शिवसेनेची आक्रमकता इथं काही प्रमाणात स्थानिक प्लेयर्सनीही भरून काढली आहे. पश्चिम विदर्भात बच्चू कडू, रवी राणा यांच्यासारख्या नेत्यांनी अधिक आक्रमकपणे आपल्या छोट्या पक्षांच्या विस्तारासाठी प्रयत्न केल्याचं दिसून येतंय. त्यातच या भागामध्ये आता ठिकठिकाणी नव हिंदुत्ववादी संघटना पसरू लागल्यात. सोबतच शिवसेनेतल्या फुटीनंतर आता शिवसेनेची स्पेसही मोकळी असल्याचं एक निरीक्षण इथं नोंदवता येतं. मात्र उद्धव ठाकरेंनी यवतमाळ वाशिमची स्पेस भरून काढता संजय राठोड, भावना गवळी हे सोडून गेले असताना देखील खासदार निवडून आणलाय. त्यातच सुरुवातीच्या काळात दिसलेली मनसेच्या आंदोलनांमधली धार कमी झाल्याचं चित्र दिसतंय. महत्वाचं म्हणजे पश्चिम विदर्भात मनसे आणि शिवसेनेचा फारसा संघर्षाचा इतिहास नाहीये आणि त्यामुळे देखील मनसे अजून तरी इथं पाय पसरू शकलेली नाहीये. पण याचे परिणाम निवडणुकीच्या राजकारणातही दिसले होते. मनसेने 2019 विधानसभा निवडणुकीत विभागातल्या अकोट, रिसोड, कारंजा, वणी, पुसद आणि उमरखेड या 6 मतदारसंघांमध्ये उमेदवार दिले होते. पण वणीचा अपवाद वगळता एकाही मतदारसंघात मनसेला पहिल्या 5 मध्ये स्थान मिळू शकलं नाही. मतांची टक्केवारी 1 टक्क्यांहूनही कमी होती. केवळ वणीत चौथ्या क्रमांकाची म्हणजे 7.71% मतं मनसेला मिळाली होती. अमरावती, अकोला महानगरपालिका तसंच जिल्हा परिषदांमध्येही मनसेचे इंजिन धावू शकले नाही. आजही वणीचे राजू उंबरकर सोडले तर मनसेकडे स्थानिक चेहरा देखील नाही. थोडक्यात काय तर पूर्व विदर्भाच्या तुलनेत पश्चिम विदर्भात मनसेला स्कोप आहे. मात्र या संधींचं प्रत्यक्ष निवडणुकीच्या निकालात परिवर्तन करण्यासाठी राज ठाकरेंना बरेच मोठे प्रयत्न करावे लागणार आहेत. या दोन्ही भागांच्या राजकीय परिस्थितीवरनं विचार केल्यास विदर्भ ॲज अ होल राज ठाकरेंच्या मनसेची ताकद अजूनही दखलपात्र नाहीये.
त्यामुळं सध्या तरी राज ठाकरे यांच्या एंट्रीवर विदर्भाच्या राजकारणात मोठा बदल घडण्याची शक्यता राहत नाही. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं? राज ठाकरेंच्या विदर्भ दौऱ्याकडे तुम्ही कसं पाहता? राज ठाकरे विदर्भामध्ये जादूची कांडी फिरू शकतील का? राज ठाकरेंचा हा विदर्भ दौरा सक्सेसफुल ठरेल का? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी lagavbatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.